फायनल आहे.
फायनलला आहे का?
नवीन एक्सपेरिमेंट करणार आहोत बॉलर आमचा. बघू आता कोण टाकतंय चौथी बॉलिंग. एक तो मटका बॉलर आहे आमचा तो.
बांबू तुटलेला आहे. डोक्यात लागला यो यायला.
निघला निघला.
निघला निघला निघला. ये अमोल, काय वाटतंय तुला?
हे बघ.
अरे, हे बघा काय हलून आलाय फोटो, हे बघा. मित्रांनो, आम्ही मॅचची ना आलो, डायरेक्ट मॅचला आले कामावरची आणि लॉग इथूनच चालू केलंय. एवढी पोरा जमा झाल्यात. आता आमची मॅच आहे, मॅच चालू होईल. मोठ्या सोन्या सुद्धा आलाय पेपरवरना, डायरेक्ट पेपरवरना. काय बोलतील?
काय नाही.
आणि ह्यो आलाय नू. आजा कुठे गेलता कामाला? आजा पलतोय निसता तो बघ. आमच्या आता टॉस उडवायला गेलेत. आम्ही टॉस जिंकलो. काय वाटतंय तुला?
फायनल आहे.
फायनलला आहे का? काय आहे, फायनल आहे का?
बाउंड्री मारले.
बाउंड्री मारले. काय नाश्ता केलाय?
वडा बढिया पाव.
काशी करायला.
काल वाशीला आलते दोघं, काशी केली. पाठीमागं आतिश बघ कसा हसतोय. आणि कॅप्टन टॉस जिंकून आलेलं आहे.
खंडोबा हॉटेलचे मालक सर्व सर्व.
आता मीटिंग होईल आमची, पॉवरफुल मीटिंग होईल.
नवीन एक्सपेरिमेंट करणार आहोत बॉलर आमचा. बघू आता कोण टाकतंय चौथी बॉलिंग. एक तो मटका बॉलर आहे आमचा तो.
नाही.
बेकर पियुष गवंडी.
नाही, आता येणार आहे आमचा बालू.
बालू आहे रे? बोलला.
On first ball delivery Ketan Bhagat. पहिलाच बॉल फुल टॉस, गॅप आहे, क्षेत्ररक्षक पोहोचतील का? त्याआधी चेंडू सरळ निघालाय. शकल सज्ज होतोय पंचाच्या डाव्या बाजूने. पुढचा बॉल अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, थोडासा क्षेत्ररक्षकापासून दूरवर पाहताय. ऑन साईडला आपण पाहिलं शॉर्ट मध्ये तिथे आपण 30 यार्डच्या आतमध्ये फिल्डर तुम्हाला फिल्डर पाहायला मिळेल. या वेळेला फुलटॉस, फटका फसलाय. चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक राजेश पाटील झेल मात्र टिपतायत आणि इथून पहिला धक्का लागेल तो म्हणजे
आम्ही ती मॅच हरल्यानंतर आता आम्ही आलो पिच बनवायला. आता आम्ही आज चाललो बांबू घ्यायला. तर तो बघा कसा एकटाच राहू. आणि आम्ही आता नदी जावली, ही कसली भारी नदी आहे. असं एकदम सुंदर असा. आम्ही आता बांबू तोडणार. हे बांबू एक नंबर आहेत वाटतं. हो, वाल टाकलेले आहेत शेतावर मस्त की. आज आम्ही इकडे आलो.
भारी होती पहिले.
आणि हे बघा पुढे एवढी पोरं जमा केलं. आता आम्ही बांबू तोडणार, मस्तपैकी नेट बनवणार. चला आता हेच करून टाकू मस्त. बारीक मजबूत आहेत बाबा.
बारीक आहे.
भगत भगत घुसरला. आणि इकडं विनीत सोन्या त्या भानुदासने एक नेलेला आहे. फुल इथं चाललेली आहे. लागल्यात कसे बघा बैल, जोड्या सुटल्या आहेत. यू! हे बघ, हे, हे, हे. बांबू तुटलेला आहे इकडून. डोक्यात लागला यो यायला असतं यो इकडून एक आलाय. बाबा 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 बाबा, केचा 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 डेंजर जोरच घेतलंय.
कुठला घेऊ? यो घेऊ का?
तर आता आमचे बांबू काढून झालेले आहेत आणि कालोख झालेले आहे फुल आहे बघा.
बघ इथं बांबू.
कोयता कोणाकडे आहे?
माझ्याकडे एक आहे. दोन झालेत. परत भगतने एक बांबू घेतलेला आहे, चाललेला आहे. इथे इथे आहे टॉपचा यार.
अमोल दोन घेऊन गेला ना.
तर आता आम्ही आणलेले आहेत बांबू, साफ करायला घेतले बरोबर
आडत बसतील.
आणि ही आमची पीच आहे, इथं काम चालू आहे. अमोल बाईकर स्वतः फ्लॅश मारल्यावर दिसतो.
हा का नीट करतो.
तर इथं आता आलेले दीप, यांचं काय झालंय बघूया.
दोन नाकांना कर ना.
टॉपच्या हाताच्या काहीतरी झालाय.
निघला निघला.
निघला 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 ये.
गाईज, बघू शकता कसं काम करता यो. याच्यावर फ्लॅश मारले आई दिसला. यो इकडं सोन्या, यो आपला दीप छोटा सोन्या, यो डबल बॅटरी आणि यो यो ड्यू ड्यू डिओ नाही ड्यू. यो काम करतो.
तर आता बघू शकता दीपने घेतलेलं आहे कार स्टार पुढे.
अरे रे
महादेव.
तुझ्याकडे कुठला आहे रे रे तो?
काय डिमार्ट एवढं टॉपचा.
कितीला घेतला तो?
मन्या.
ए, कितीला घेतला तो?
हॅपीनेस बघा कसं बावळं आहे बघा पोरो. अरे वा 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 वा.
खूबसूरत.
सोन्या, सोन्याची जेजुरी. ही शपथ, म्हातारी कामगार काय हॅकेटच्या टी शर्ट घालायला लागल्या.
गाईज, इंटरव्ह्यूला घेतलं आलतो मी. यो बोलतो मी आता क्रिकेट सोडणार. सोडणार आहे खरंच? तुझ्या मी पण सोडीन.
का क्रिकेट तुझ्यासाठी आम्ही एवढा खर्च केलाय तर पीच बीच बनवायला घेतले.
आणि तू क्रिकेट सोडणार आहेस का? का पण बली यांना बोलला का तुला?
ग्राउंड नाही, काय नाही.
ग्राउंडची काय गरज आहे?
अरे भाई, तू हुकमी अक्का आहेस.
फक्त बॅटला बोला.
Black man show.
One man show.
Black man show.
तर झालेले आमच्या आता बांबू बिंबू साफ करून आता आम्ही घरी निघतो. हा, बघू शकता. बघ कसं आता आणलंय. आता आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. तर यश भाईनी इथं नवीन दावण बनवायला घेतलेली आहे. दावणीला आणल्यात तीन गाई. यश भाईचा अड्डा.
दोन गाय तर आहेत, दोन गाय सुट्ट्या आहेत.
दोन. इथंच तंदुरी लावायची का?
तंदूर लावायची आज?
हा, तंदुरी लावू इथंच आता.
पोपटी करायची, जाम दिवस झाले पोपटी नाही केली.
पोपटी करायला सामान आणायला लागेल.
हे नाही तर मटका पण आहे. तीन मडके आहेत, तीन.
आता ही यश भाईची रूम.
तीन मटके आहेत. हे, अमोल, पोपटी करायची का?
पोपटी करायचा प्लॅन चाललेला आहे पोरांचा.
चला करू.
यश भाईच्या गाई आहेत या. हे वासरू आहे, वासरू ही पण गायच आहे. ही नवीन आणले टॉपची सोन्याची सोन्याची कशी. तर गाय आम्ही आता पोपटी लावलेली आहे. यश बघत आहे, वरत बघत आहे. आता पोपटी आमची झालेली आहे आणि आता आम्ही पोपटी झालेली आहे.
एकदम गरम गरम.
परत बघत जय सुद्धा पोपटी काढले.
नाही, हे जास्त लागतं पाला.
आणि पोपटी झाली नाही असं वाटतंय. इधर तर स्कॅम हो रहा है. अमोल, काय वाटतंय तुला?
हे बघ.
नाही आली.
पेंडा पण कमी टाकत.
पोपटीच राहिली झाली.
सांगतो मी थोडा वापर होतो.
अमोल, काय म्हणणं आहे तुझं याबद्दल?
बेकार अवस्था आली. अशी अवस्था कुणाची नाही व्हावी.
मी बोललो तरी थांबू थोडा, जे ऐकत नाही.
अरे किती
पोपटी परत लावणार आहे गाईज आता मी. पोपटी परत झालेलीच नाही.
दिग्या, गेम झाली यार आपली, मोठी गेम झाली.
याची गेमच झालेली आहे. या असं असतं, गमच्यावर पोपटी लावली ना, पोरान टाकून गेलो ना आपण. असंच होणार.
असंच होतं. ना रे, आपलं पाला जास्त आला. काय म्हणणं आहे तुझं अमोल?
स्कॅम हो गया.
हा.
स्कॅम एवढ्या.
दिग्या.
दिघे अभी.
गेम झाली यार तुझ्यासोबत. पूर्णपणे गेम झाली.
पडला ना, राहुल वायकरचा आहे.
नवीन घेऊन देऊ 1000 रुपये मटका. स्कॅम हो गया गाईज, परत लावी मार.
कुठला ब्लॉक? गाईज, आता परत आम्ही पोपटी ठेवतो. मटके में शेंगा, शेंगा में हंडी, चिकन मध काय बीच में चिकन भरायचं मंदी.
ठीक आहे, घेतो पॅन्ट चाल तिथून. आणि विचार ठेवले नाही ना खाली.
अमोलचा घे ना अर्धा.
नको लागू आता, वाट लागेल एकदम परत.
पोपटीने, आमच्या पोपटीने आमचा पोपटच बनवलेला आहे. तो पोरा हे बघा काय आणून आलाय पोरा, हे बघा. जादू जादू, पोरा जादू आला इकडे बघा. जादू पोपटी खायला जादू आलाय पोरा.
घे पेंडा, घे पेंडा घे.
मला इकडे बघ.
याचा येतो.
पया सुद्धा आलाय गोविंदा. तर बघा, जादूला बघून आमची मारायला लागलेली आहे ही. ह्यो कोण आलाय जादू?
लावली उपट टाकलं दर.
गाईज, आता पोपटी झाली आमची.
हे मोर्याचा प्लेअर आमच्यात आलेला आहे नितीन पालकर.
काय, लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.